महाराज की जय.
बस बस बस. नाव वगैरे सांगा.
बघा, ज्यावेळेस कोरोनाचा काल होता, म्हणजे 2019 ते 2021 या कालामध्ये आपण सर्व लोक जे आहेत ते आपण घरामध्ये होतो आणि आपला जीव वाचला पाहिजे यासाठी मैदानावर पोलीस असतील, सैनिक असतील, डॉक्टर्स असतील, अशी बरीचशी मंडळी स्वतःचा जीव धोक्यात घालून आपल्या गोरगरीब जनतेचा जीव वाचला पाहिजे म्हणून ते कार्यरत काम करत होते. मग माझ्या मनामध्ये असा विचार आला की जर ती लोक स्वतःचा जीव जर धोक्यात घालून जर एवढी जर मेहनत घेतात, देशसेवा करतात, तर मग त्यांच्या योगदानाबद्दल, त्यांचा योगदान म्हणून मी आज हे वाड्यापासून ते शिर्डीपर्यंत बाबांच्या चरणी दर्शन घेणारे आणि याचा सर्वस्व फल या सर्व सेवा देणाऱ्या कर्मचाऱ्यांना असेल.
साधारण किती किलोमीटर अंतर आपण पार केलं आणि युवा नेते डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांनी आपला सत्कार केला, आज काय आनंद वाटतो?
सांगायला अत्यंत आनंद होतो की एवढ्या मोठ्या माणसाकडून सत्कार मला झाला, हे माझं पुण्याचं काम आहे. वाड्यापासून ते शिर्डीपर्यंत तब्बल 220 किलोमीटरचा टप्पा पार करण्यासाठी मला तब्बल 29 तास नॉनस्टॉप रनिंग करावं लागली. त्यानंतर मी बरोबर इथे काल मी 11 वाजता रनिंग सुरुवात केली आणि बरोबर शिर्डीला मी 11 वाजून सॉरी 4 वाजून 20 मिनिटांनी इथे पोहोचलो आहे खंडोबा देवाच्या मंदिरामध्ये.
शिर्डी ग्रामस्थांनी यथोचित सत्कार केलाय, कसे आभार मानाल त्यांचे?
बघा, शिर्डी संस्थानाचे मनाचा आभार आहेत, कारण आमच्या वाडा तालुक्यातील कुमार भाऊ भानुशाली यांच्या माध्यमातून मला तारू भाऊ यांची ओळख झाली. त्यांचा नंबर दिला त्यांनी की तुम्ही जा तिथे शिर्डीला. मी तारू भाऊंना कॉल केला आहे. मी शिर्डीला 2 दिवसापूर्वी आलो नियोजन करण्यासाठी. तारू भाऊंनी मला थोड्या कामात असताना त्यांनी मला सांगितले की असं असं आहे, तुम्ही या नियोजन करू. मी आलो, त्यांनी मला सर्व व्यवस्था करून दिली आणि त्यानंतर मी इथे पोहोचलो आणि तारू भाऊ 5 मिनिटांमध्ये माझ्या सत्कारासाठी उपस्थित आले. या संस्थानाचे असतील किंवा संस्थानाचे जे काय पदाधिकारी किंवा ग्रामस्थ आहेत, सर्वांचे मनापासून आभार मानतो.
येळकोट येळकोट जय मल्हार.
येळकोट.
पूजा घे, अगरबत्ती वगैरे.
संकेत.
त्यांची फॅमिली कुठे? बोला पुढं.
हात लावा ना सगळ्यांनी.
ते फॅमिली बोला, त्यांची फॅमिली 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 बोला त्यांच्या.
संकेत.
ए, वहिनी इकडे या. वहिनी.
त्या वहिनी त्यांना बोलवा. विशाल त्यांची फॅमिली.
हो वहिनी कुठे गेला? या बरोबर.
या या इकडे पुढे या. अजून कोण आहे बघा फॅमिलीमध्ये कोण?
पुढे.
पूजा, पूजा, हा या.
आले का सगळे?
हा, आले.
सद्गुरू साईनाथ महाराज की जय. खंडोबा महाराज की जय. दोन्ही हाताने पकडा.
ऋषीला फोन करा. 20-25 4 इथं.
जय खंडोबा. येळकोट येळकोट. जय मल्हार. सदानंदाचा.
पाणी मोठं सांगितलं ऑफिसमध्ये इथे.
हेच घेऊन या ना डायरेक्ट इडली.
सगळ्यांना लाव रे.
घेऊन जाऊ.
पलीकडून जायचं.
एक मिनिट थांबा.
खंडोबाचं मंदिर कुठे आहे?